सुटत बी नाही, लक्ष द्यायचं बी नाही. नऊ पायल्या ज्वारी, नऊ माणसं, नऊ गाढवं, सगळ्याला बरोबर आली पाहिजे.
आणि मग नऊ नऊच आहे, सगळ्याला सारखीच आहे.
सगळे पनवतीच मागायला लागले. अर्ध्या वाटेत रिक्षावाल्याने सोडलं आणि आता पोहोचलो आपण घरी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे, मनपूर्वक स्वागत आहे. कशा आहात का? मजेत नाहीत ना? विषय असा आहे की आपण लेट ब्लॉगची सुरुवात करीत आहोत, कारण की आपण जाणार आहोत मावशीच्या इकडं काकाकड. तर चला मग आजचा ब्लॉग असाच आहे की फिरस्ती ब्लॉग आहे. खूप उशिरा 5 वाजलेत, 5 वाजता ब्लॉगची सुरुवात करीत आहे, कारण की आपण त्यांच्या इकडे जात आहोत. फॅमिली काम आहेत, म्हणजे घरच्याचे काम आहेत. पप्पा आणि कामाला आले नाहीत, आई बी आली नाही. तर आल्याच्या नंतर बघू आता जायचा प्रवास कसा होतो. तर आपण आपली राणी घेऊन जाणार नाहीत, कारण की राणी टिबल सीट गाडी आपल्याला चालवा येत नाही. कुणाला ठोकलं तर लय वांदेवाडी होतील. त्यामुळंच आधीच सांगून ठेवतो सकाळीच मी गाडी घेऊन जाणार नाही. आणि एक विषय झाला, द्या सोडून विषयाला, त्या काय कामाचं नाही तुमच्या. तर चला मग आता राणीमध्ये, राणी आहे इकडल्या कडीला, तर तिला नीट लावूया एका ठिकाणी, म्हणजे रात्रभर ताण नाही इकडला. आणि उद्या आपण दुसऱ्या गावाला जाणार आहोत. बघून मला नेतेत का नाही माहीत नाही, नेलं असतं तर लय बरं झालं असतं. बघू उद्या सकाळी देव पावला तर जाऊया, नाही तर नाही. चला खाली जाऊ आधी. मित्रांनो, आवाज कसा चेंज यायला का कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या दोन गाड्या कुठल्या आल्या आणि तर कुठल्या नाही, शेजाऱ्याच्या. आपलं तिकडं लावून टाकले म्हणजे ताण नाही. इथे जरा गेटच्या
有人。
तर आता मी काही नाही करणार.
काम.
बघा आता आलेत घरी आमच्या आई साहेब, आणि आई साहेबांना आणलेत कांदेच कांदे. हे कांदे लेलो कांदे कसे केलेत किंवा ह्या टायमिंगला स्वस्त असते कांदे, कारण की सगळे शेतकऱ्याचे कांदे काढायचे नंतर. मग यायचे का नाही?
800 रुपयाला, 800 रुपयाला कट्टा चालला म्हणून.
800 रुपयाला कट्टा. बरं, चांगली गोष्ट आहे. 800 रुपये बी वकळत नाही कमीत. तर यायचे का नाही तुम्हाला?
इथं बा, इतका कांदा आणलाय बघा. चला घेऊन जाऊ विकायला. यायचं का नाही? तयारी करायची तयारी. तर आले आलेच आपल्याला लावलं कामाला. बसून कोण राहू देणार आहे आपल्याला? तर याच्यातले मोठे मोठे कांदे काढायचे, पिशवीत भरायचे. वा बेटे मोज कर दी. करतो मग काय. असलं गार पडलंय आता आणि इथून आपल्याला जायचे मावशीकडं गावाकडं, म्हणजे त्याच्या तिकडल्या एरियामध्ये. आणि आपल्याला झाली सर्दी. झेंडू बाम होई.
तार बसून म्हणलं होतं पुरुषी.
सुटत बी नाही, लक्ष द्यायचं बी नाही. नऊ पायल्या ज्वारी, नऊ माणसं, नऊ गाडव, सगळ्याला बरोबर आली पाहिजे.
आणि मग नऊ नऊचे आणि सगळ्याला सारखीच आहे, कारण नऊ.
कसं नऊ पायल्या ज्वारी ना, ह्याचा हिशेब लावा ना.
मग नऊ.
नऊ माणसाला येणार.
एक एक पाहिली, नऊ माणसाला एक एक पाहिली.
आणि नऊ गाडवाला.
हा?
नऊ गाडवाला.
अर्धा अर्धा करायचं.
तसं नाही. कुठलं पण जर तुम्ही अर्धा अर्धा केला.
अहो 9 9 18 व्हायल्यात.
कुठले?
9 9 18 व्हायलीत ना. नऊ गावड नऊ माणसं, या विचार करा ना. नऊ पाहिल्या ज्वारी या, तुम्ही हे कसं म्हणाला?
आणि कोणाला आणि सगळ्याला किती किती यायला पाहिजे?
बरोबर आली पाहिजे.
मग ह्यो म्हणला तसं सगळ्याला अर्धे अर्धे द्या.
हा, एक पाहिले तर अर्धा करायचं, एक पाहिले तर अर्धा करायचं.
आता द्या उत्तराचं. यानं बरोबर दिलं. गाढवाला बी अर्धी आणि माणसाला बी अर्धी. अर्धी पाहिली गाढवाला आणि अर्धी पाहिली माणसाला.
येत नाही, येत नाही.
नाही, दिलं ना उत्तर बस. मला कसं काय?
कसं काय? तुम्ही म्हणतात अर्धी अर्धी.
एकदम परफेक्ट उत्तर दिलेलं आहे ना. मला
नाही नाही, अर्धी अर्धी खरंय.
मग झालं की मग चूक कसं आहे का म्हणणार तुम्ही?
मग बरोबर करा ना.
मला चूक आहे ह्यो म्हणतो ते चूक आहे, तुम्ही डिक्लेअर करा.
हा सांगा, म्हणजे कळू द्या आम्हाला.
हे हे बरोबर आहे, आहे का नाही? नऊला आहे ना अर्ध केलं, अर्ध गाढवाला ना अर्ध हे, संपला विषय. 4.5 ह्याला आणि 4.5 त्याला.
हा सांगा.
हा?
मग काय मोफत देणार का एक एक?
कधी येते का नाही? जेवत बसलं काय की?
जेवत असेल की तुझ्यासारखं कुठं?
जेवत बसलं काय की? हे बघ आता गेलं की स्वयंपाक स्वयंपाक करून ठेवते म्हणजे मग इथं कशाला करीत बसू? तुझ्या बघा आता.
ऑटोची वाट बघत बसलो रिक्षाची. इकडं पप्पा, आई आणि मी. आता बघत कवा येईन कवा नाही का. पाहन देत पप्पा कुठलं काय गणित सांगते काय माहिती.
शिशी काय कोणतं आहे?
कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला.
काय काम नाही आहे. सगळे पनवतीच मागायला लागले. अर्ध्या वाटत रिक्षावाल्याने सोडलं आणि आता पोहोचलो आपण घरी. आले आले, झाली गाठ भेट. सगळ्या करता करता 10 वाजले, 10.